नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज आहे शुक्रवार, आज आहे Anvi cha interview. तर चला आज तिची स्कूल दाखवते.
आज आम्ही आलो आहोत Anvi cha इंटरव्ह्यूसाठी. अन्वी आता स्कूलला जाणार आहे ना अनु? अन्वी स्कूलला जाणार तू? हां, लेफ्ट साईडला
वरती वरती तुम्ही वरती
पडशील.
तर इथे ना लेफ्ट अँड राईट साईडला दोन्ही साईडला जिने आहेत. तर इथून राईट साईडला ना लहान मुलांना येतात, लेफ्ट साईडला मोठ्या मुलांना. आणि इथे लेफ्ट साईडच्या डोअरच्या बाजूलाच विद्येची देवता सरस्वतीचा सरस्वतीची मूर्ती आहे. ते तिथे आम्ही पाया पडलो. त्याच्याबरोबर अपोजिट साईडला लिफ्ट आहेत मुलांसाठी, ज्याच्यामध्ये ना लहान मुलांना पाठवत नाहीत आणि जरी पाठवायचं झालं तर सिक्युरिटी असतात त्याच्यामध्ये. तर आम्ही आलो आहोत फर्स्ट फ्लोअरला, जिथे इंटरव्ह्यू होणार होतं, प्रिन्सिपलचं ऑफिस आहे तिथे. तर आमच्या आधी ना साधारण सात ते आठ मुलं आणि त्यांची पॅरेंट्स म्हणजे दोन्ही आईवडील होते. तर बराच वेळ झाला आम्ही वाट बघत होतो. आमचा तीन ते सव्वा तीनचा टायमिंग होता, पण सा साधारण पावणे चार झाले तेव्हा आम्ही आमची आतमध्ये एंट्री झालेली आहे. तर Anvi cha नंबर तीन सव्वा तीन मता हा पाहू शकता तुम्ही. ते इथे ना दोन्ही साईडला लिफ्ट होत्या म्हणून Anviला आम्ही एकटं सोडलं नव्हतं. साधारण आता आमचा नंबर येईलच. आणि ना इथे रिसेस झालेली होती प्रायमरीच्या मुलांची. ते इथे ना सगळी मुलं अशी लपून ना येऊन बघायची मावशी आहे का, आणि मावशी दिसली की पळायची. हे बघितलं ना की आम आपल्याला आपले दिवसही आठवतील की आपणही अशीच मस्ती केलेली होती. तर आता ना Anvi cha नंबर येईल ह्यांच्या मागून, तर आम्ही केबिनच्या बरोबर बाहेर जाऊन उभे राहू.
अडीचला येऊन बसायला पाहिजे होतं, तीनच आहे.
तर बरोबर कॅबिनच्या बाहेर आहोत आम्ही आता, कारण आतले पॅरेंट्स बाहेर आले की आमचा नंबर लागणार आहे.
पापड कमी झाला, पापड कमी झाला.
हम्म? तिला कळ टीचरला कळलं ही किती अफलातून आहे.
सांता क्लॉस कुठे आहे? सांता क्लॉस कुठे बसला होता?
इतकी पळवणार आहे ना ही, प्रॉपर सांगावं लागणार आहे, हिच्याकडे लक्ष द्या.
इकडे नको काय झालं?
इंटरव्ह्यू करून आम्ही बाहेर आलेलो आहोत. इंटरव्ह्यू छान झालेला आणि ही अशी अन्वीची ना मस्ती चालू होती. छान असं ग्राउंड भेटलेला तिला मोकळा. सिक्युरिटी गार्ड आहेत. ते इथून आम्ही निघणार आहोत घरी. तर ही व्हिडिओ कशी वाटली ही कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.